नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, सणासुदीच्या काळामध्ये कांद्याचे भाव वाढणार का, तर त्या संदर्भात महत्त्वाची अपडेट आहे. शेतकरी मित्रांनो, कांद्याचे भाव वाढू न देण्यासाठी सरकारने केले आतापासून उपाययोजना. काय उपाययोजना केल्या आणि काय नाही, सविस्तर थोडक्यात संपूर्ण लाईव्ह अपडेट आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेत आहोत. सरकारनं या ठिकाणी पुन्हा एकदा महत्त्वपूर्ण कांदा भाव कमी करण्यासाठी निर्णय घेतला. शेतकरी बांधव तुम्ही असाल तर शेवटपर्यंत नक्कीच बघा व्हिडिओ आणि नंतर तुम्हाला कळेल काय उपाययोजना सरकारने केली आहे, शेतकऱ्यांच्या मुळावर सरकार का आलं आहे. बघू शकता स्क्रीनवरती, सणासुदीच्या काळात कांदे दर वाढणार का, सरकारचं नेमकं नियोजन, सविस्तर माहिती बघा. कांदा उत्पादक शेतकरी अडचणीत आहे, कारण कांद्याच्या दरात घसरण होताना दिसत आहे. कांद्याचे उत्पादन खर्च निघेल एवढा दरही सध्या कांद्याला मिळत नाही. सरकारनं कांद्याच्या निर्यातीवर बंदी हटवून देखील दर जैसे तेच आहेत, कारण सरकारने निर्यातीच्या संदर्भात काही अटी शर्ती घातल्या आहेत. दरम्यान सणासुदीच्या काळात कांदे दर वाढणार का, असा सवाल उपस्थित केला जातोय. सरकारनं कांद्याचे दर नियंत्रित राहावे यासाठी योग्य ते नियोजन केलं आहे. मिळालेल्या माहितीनुसार यावर्षी कांद्याच्या उत्पादनात घट अपेक्षित आहे, त्यामुळे सणासुदीच्या काळात कांदे दरात वाढ होण्याची शक्यता आहे. याच पार्श्वभूमीवर सरकारनं सर्वसमावेशक उपाययोजना सुरू केल्या आहे. सरकार 5 लाख टनाचा बफर स्टॉक तयार करत आहे, त्यामुळे सणासुदीच्या काळात कांद्याचे दर वाढण्याची शक्यता कमी आहे. कारण जर या काळात कांद्याचे दर वाढले तर सरकार लगेच कांद्याचा बफर स्टॉक बाहेर काढेल, त्यामुळे दर वाढणार नाही, नियंत्रणात राहतील अशी शक्यता आहे. आणि या ठिकाणी बघितलं तर lasalgaonमध्ये 50,000 टन कांदा साठवला जाणार. मिळालेल्या माहितीनुसार मागील वर्षी प्रायोगिक तत्वावर महाराष्ट्रातील lasalgaon येथे 1200 टन कांद्याची साठवणूक करण्यात आली होती, त्यामुळे सुमारे 50,000 टन कांदा साठवला जाणार आहे. कांदा 3 ते 4 महिन्यापेक्षा जास्त काळ साठवले जाऊ शकत नाही. कोल्ड स्टोरेजमध्ये देखील 25% नुकसान होते. रेडिएशन प्रक्रियेवरील नुकसान 10 ते 12% कमी होते. त्यामुळे या प्रक्रियेनुसार, रेडिएशनच्या प्रक्रियेनुसार कांदा यंदा साठवला जाणार आहे. विविध भागात स्टोरेज त्या ठिकाणी लावणार आहे. धन्यवाद. लाईक, जय महाराष्ट्र.